नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीची ई केवायसी सुरू आहे, पण भरपूर साऱ्या लोकांनी होय करायचं की नाही करायचं, नाही करायचे की हो करायची, याच्यामध्ये भरपूर सारे लोक गोंधळून गेलेले आहेत. त्या संदर्भातच महत्वाचा आजचा व्हिडिओ राहणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी आता वेबसाईट सुरळीतपणे सुरू झालेली आहे. तुम्ही जर अजून वेबसाईट मध्ये ई केवायसी केली नसेल तर लवकरात लवकर तुमची ई केवायसी करून घ्या. सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तुमच्या सगळ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलेला आहे, पण ऑक्टोबर महिन्याचा जर हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित करायचा असेल तर तुमची ई केवायसी होणं गरजेचे आहे. ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी केली तरच तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येणार आहे. तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येण्यासाठी ई केवायसी खूप गरजेचे आहे. ई केवायसी करताना होय करायचं की नाही करायचं आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जे महिला आहे त्या महिलाचा आधार क्रमांक टाकून तुम्हाला तिथं काय करायचंय, आधार क्रमांक टाकून कॅप्चा कोड भरून OTP send करायचा आहे. OTP send केल्यानंतर जर महिलाचा आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर त्याला OTP येतो. जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तो आधारला मोबाईल नंबर तुम्हाला लिंक करावा लागेल. लिंक तुम्ही जवळच्या तुमच्या पोस्ट सेंटरवर किंवा आधार सेंटरवर जाऊन आधारला मोबाईल नंबर लिंक करू शकता. जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर कसं बघायचं, तर आधार ऍपवर जायचं आणि तिथं आधार VID मध्ये जाऊन तुम्ही तुमचा मोबाईलला कोणत्या मोबाईल नंबर लिंक आहे तुमच्या आधारला तो तुम्ही बघू शकता. आता तुमचं आधार, तुमचं स्वतःचा आधार जर OTP येऊन तुम्ही लॉग इन झालं, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पतीचं आधार किंवा ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी वडिलांचा आधार जोडून तुमची ई केवायसी करायची. त्यानंतर तुमच्या समोर वडिलांचा आधार किंवा पतीचा आधार टाकायला ऑप्शन येईल. तुमचं ज्या पात्र असेल, लग्न झालेलं असेल तर पतीचं आणि लग्न झालेलं असेल तर वडिलांचा आधार टाकून तुम्हाला कॅप्चा कोड भरून OTP send करायचा आहे. तो OTP send झाल्यानंतर तुमच्या समोर महत्वाचे हे ऑप्शन येणार आहे. त्या संदर्भातच आपण चर्चा करत आहोत. इकडे तुम्हाला वडिलांचं नाव दिसेल, त्याच्यानंतर जात प्रवर्ग, तुमची जी कास्ट आहे, सर्वप्रथम ज्यांनी केवायसी केली तिथं जात प्रवर्ग म्हणजे कास्टचं ऑप्शन नव्हतं, आता त्याच्यामध्ये कास्ट ऑप्शन ऍड झालेला आहे. सर्वसामान्य, त्याच्यामध्ये इतर मागासवर्ग, भरपूर सारे ऑप्शन आहे. तुमची जी कास्ट आहे ती व्यवस्थित तुम्ही निवडायची आहे. त्याच्यानंतर त्यांनी पहिला प्रश्न दिलेला आहे, बघा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या म्हणजे तुमची चूक होणार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीचे निवृत्ती वेतन घेत नाही. हे तुमचं सगळं बरोबर आहेत का? त्यांनी विचारलेलं आहे, माझ्या कुटुंबातील तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य गव्हर्नमेंटला आहेत का, किंवा ते सरकारच्या कोणत्या म्हणजे निवृत्त झालेले आहे, सेवानिवृत्त, त्यांना वेतन येत आहे, किंवा उपक्रम भारत सरकारच्या भारत सरकारी स्थानिक संस्थेमध्ये कोणी कार्यरत आहेत का, त्यांना त्याचा पगार भेटतोय का? जर तुम्ही असे असाल तर तुम्ही लाडक्या बहीण योजनेतून अपात्र ठराल. जर तुम्ही यामध्ये खरोखर असाल तर तुम्हाला नाही हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आणि जर तुम्ही भारत सरकार कार्यक्रम कर्मचारी सरकारी विभाग उपक्रम भारत सरकारी स्थानिक संस्थेमध्ये असं कुठलंही तुमच्या गव्हर्नमेंट ड्युटीला कोणी नसल तर तुम्हाला होय करायचंय. का होय करायचंय की तिथं प्रश्न तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. तुम्ही त्यांनी सांगितले सेवानिवृत्ती वेतन घेत नाही असं यामध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कोणी आढळत नाही असं त्यांनी सांगितलंय, बरोबर आहे, हे सगळं बरोबर आहे. मी याच्यामध्ये काहीच आमच्या घरातील कुटुंबातील घेत नाही. त्याच्यामुळं ज्याही घरातील जर कोणी सरकारी कर्मचारी नाहीत किंवा सरकारचं वेतन घेत नाही किंवा त्यांना पेन्शन येत नाही, अशा सगळ्या पात्र महिलांनी होय असं ऑप्शन निवडायचंय पहिलं. दुसरं ऑप्शन काय निवडायचंय बघा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत, बरोबर. ज्या एका कुटुंबातील फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिलांना पैसे येणार आहे. जर तुमच्या कुटुंबातील दोन विवाहित महिला आहेत किंवा दोन अविवाहित महिला आहेत तर त्यांच्यापैकी एक विवाहित आणि एक अविवाहित अशाच महिलांना पैसे येणार आहे. जर तुमच्या कुटुंबातील खरोखर एक विवाहित आणि एक अविवाहित जर महिला असेल तर तुम्हाला दुसरा सुद्धा ऑप्शन होय निवडायचा आहे. त्यांनी खाली दिलेले बघा दोन्ही ऑप्शन तुम्हाला होय होय निवडल्यानंतर तुम्हाला एक टिक करायला येते तिथं. ते टिक कशासाठी येते तर भारत सरकार म्हणजे गव्हर्नमेंट विचारतंय तुम्हाला की तुम्ही जे दिलेले ऑप्शन आहे ते तुम्ही स्वतः दिलेले आहेत आणि जर तुम्ही हे सगळे बरोबर आहेत, जर सर्व माहिती तुम्ही खरी असून याच्यात जर काही खोटं आढळल्यास तुम्ही काय होईल, सक्त कारवाईला पात्र होशाल. त्यामुळे तुमची जी खरी माहिती आहे तीच गव्हर्नमेंटला द्या, जे तुम्हाला विचारत आहे तेच खरी खरी माहिती द्या. जर तुमच्या खरोखर जर सरकारी नोकरीला असेल तर तिथं नाही हा ऑप्शन सिलेक्ट करा आणि केवायसी करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे काही महिला आहेत अशा की ज्या गव्हर्नमेंट ड्युटीला आहेत पण त्या त्यांची ई केवायसीच करत नाही, तिथं गव्हर्नमेंट ड्युटीला असल्यावर तुम्ही नाही करा. आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांनी ई केवायसी करताना सर्वप्रथम त्यांना माहिती नव्हतं, चूक करून ठेवलं, होयला नाही केलं, नाहीला होय केलं, नाही नाही ऑप्शन करून ठेवले, होय होय करून ठेवलं.
तर दोन्ही ऑप्शन पात्र महिलांनी होय होय असं निवडायचं आहे. ज्या महिलांनी होय होय निवडेल त्याच्यानंतर त्यांचं आधार, त्यांच्या पतीचा आधार घेतलेला आहे, त्यांच्या पतीच्या आधारमध्ये ते चेक करणार आहे सर्व. जे तुम्ही इथं खाली 7 नियम दिसत असाल, या 7 नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पुढील हप्ते भेटणार आहे. त्यामुळे आता सुरळीतपणे लाडकी बहीण योजनेची वेबसाईट सुरू आहे. जर तुम्ही आतापर्यंत लाडकी बहीण वेबसाईट अडचणी येत असाल, केली नसेल तर तुमच्यासाठी आता सुरळीत केलेले आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुमची लाडकी बहिणीची ई केवायसी करून घ्या. लाडकी बहीण वेबसाईटला जर काही अडचणी येत असेल, केवायसी करायला जर काही अडचणी येत असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. काही ज्या महिला अशा आहेत ज्यांना पती नाही किंवा ज्यांना वडील नाही, त्यांनी त्यांची केवायसी कशा पद्धतीने करायची हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.